बघू शकता मस्त चॉकलेटवाले मोदक बनवले, घरी बनवले ना, मस्त घरी बनवले. बघू शकता बाप्पाला दाखवता. आणि लाईट बंद केले फोटो काढायसाठी. काय जुगाड चालू असतं ना, डेंजर. पण फोटो मस्त आलेत चॉकलेटवाले. आता मी लांबूनच दाखवतो तुम्हाला, काही कारणास्तव तसा रिझन सुद्धा आहे, पण लांब आहे गणपती बाप्पापासून खूप लांब आहे. तर बघा मस्त चॉकलेटवाले मोदक दिले. आता मस्त पाणी वगैरे सोडील ती आणि मग तेव्हा पाणी घ्यायला गेली. बघू. ए हॅपी बर्थडे ना रे बाबा, ganpati bappa morya, ganpati bappa morya. चला त्यांना अक्षर द्या.
पूजा.
तू अक्षर आले मुलींसाठी. चला
गर्ल्स गर्ल्स इकडे जो वरून बोल आपला. जा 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 बोल.
ए बोला, चला बोला, चला पटकन.
ए बस रे, बस रे. ए बस रे.
ए बोला बोला.
पिकली बागाचा पिकला नाही तो बाबा आई तिचे बोलते लग्नाला दोन वर्ष.
दोन वर्ष ना थांबायचा, आता हे वर्षी करून टाकायचा.
वरून बोला.
हॅलो गाईज, anilsalvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस दहावा आहे. आज जागरण आहे गणपती बाप्पांचं. तुम्हाला दाखवेन आज आज किती मजा करायला भेटेल ती, कारण की काल जेवढे नाचलेत ना ते तुम्ही live ला सुद्धा बघितलं असेल तर जाऊन बघा, नसेल बघितलं तर चला तर चालू परत नानांच्या घरी. तर बघूया आज जागरणाचं काय काय होतं, कारण की आज खूप साऱ्या गोष्टी होतील असं मला वाटतं. ट्राय तर करू आपण नक्की शूट करायचा. काल मी माझे मित्र आले, मी त्यांच्यासोबत गेलो नानांच्या दुसऱ्या नानांच्या घरी गणपती बघायला, आणि इकडे त्यांनी नाचायला सुरुवात केली आणि मला काही फुटेजच घ्यायला भेटले नाही. तर चला आज नक्की घेण्याचा प्रयत्न करू आणि आज किती मजा करायला भेटेल ती पण तुम्हाला दाखवेनच. मस्त बसलोय जेवायला नानांची इथं. मला वाटलं चिल्ली बनवले, पण काही चिल्ली नव्हती बनवली. मस्त चना मसाल्याची भाजी बनवली, भात जरासा, ही मटकीची भाजी, भजे. आता जेवण करून घेतो मस्तपैकी, कारण ना जाम भूक लागले. जर तुम्हाला जेवायचं असेल तर संध्याकाळी नाणी चिल्ली बनवणार. बघू शकता मस्त चॉकलेटवाले मोदक बनवले, घरी बनवले ना, मस्त घरी बनवले. बघू शकता बाप्पाला दाखवता. आणि लाईट बंद केले फोटो काढायसाठी.
काय जुगाड चालू असतं ना डेंजर, पण फोटो मस्त आले चॉकलेटवाले. आता आम्ही लांबूनच दाखवतो तुम्हाला, काही कारणास्तव तसा रिझन सुद्धा आहे, पण लांब आहे गणपती बाप्पापासून खूप लांब आहे. तर बघा मस्त चॉकलेटवाले मोदक दिले. आता मस्त पाणी वगैरे सोडेल ती आणि मग किंवा पाणी घ्यायला गेली, बघू.
पाणी कुठं?
आणि घरात बनवलं काहीतरी चॉकलेट मेल्ट करून ते साशामध्ये टाकून बनवतात असं काय आहे. कारण मी पण खूप व्हिडिओ बघितले यूट्यूबवर, पण आता हिनी कसे बनवले ते ना माहिती. चॉकलेट मेल्ट करूनच बनवलं असेल, कारण की तोच एक पर्याय आहे का ते मेल्ट करून चॉकलेट. काही का
ओरिओ बिस्किटचं पण बनवायचं होतं, पण टाइमच नाही भेटला.
ओरिओ बिस्किट पण बनवायचे होते तिला. आणि कसं माहिती आहे का, काही दोन फ्लेवरमध्ये बनवतात, एक व्हाईट आणि एक ब्लॅक असतं, म्हणजे चॉकलेट कलर.
नाही, याच्यामध्ये काजू बदाम टाकले मी वाईट.
फक्त काजू बदाम सेपरेट बनवा, बघू आपण नंतर खाऊ कसं वाटतं. टेस्ट सांगेल तुला नंतर खाल्यावर. तुम्ही बनवले असेल होममेड तर ठीक आहे, असं आहे का, ठीक आहे चालेल.
मीच बनवलंय स्वतः.
कशी टेस्ट आहे ती नंतर आपण ट्राय करूच.
चलेगा चलेगा.
चला भेटतो थोड्या वेळाने.
तिला आणता जरा.
बघू शकता पावसाने एकदम हाहाकार केला, एकदम डेंजर पाऊस पडतो, काय पडतं काय सांगू शकत ना. जेव्हा पडत ना तेव्हा पडत ना. आणि आज नुसती झंगरी घेतली, आज जागरण गाजवणार आहे पाऊस सुद्धा, म्हणून दुपारी त्यांनी सुरुवात केली. आता रात्री किती पडणार आहे ते माहित ना, बघू आता रात्री पडतो की नाही. कारण की या आजचा दिवस आणि काल म्हणजे सगळी नाचणार होतो मी बाहेर, तर पण काय रात्री पण पाऊस आला म्हणून नाचायला काही भेटला ना. इथं घरातच नाचलोय, जागा कमी असल्यामुळे आम्ही काय नाचलो ना, पोरं पोरं सगळी लहान लहान पोरंच नाचली. आणि बघू आज कसा काय जमतं का नाही. हे संध्याकाळचे आता सहा पन्नास झालेत आणि दुपारी जेव्हा मी आलो ना नानांच्या घरून, बघितलं असेल तुम्ही पाऊस खूप पडत होता, अक्षरशः पूर आले गावात, पूर्ण पाणी भरले. तुम्हाला दाखवतो मी याच्या पुढे व्हिडिओ टाकेलच. पूर्ण पाणी भरलं, काय माहिती एवढा पाऊस पडला ना सर्व अख्खा म्हणजे गावामध्ये पाणी भरला. आमच्या घरापाशी पण आलेला, पण मी जाऊन आतमध्ये झोपलेलो, मोबाईल चार्जिंगला लावून. जेव्हा आता स्टेटस बघतोय लोकांचे पाणी आणि न्यूजला सुद्धा आले. तर बघूया, चला तुम्हाला दाखवायचा प्रयत्न नक्की करेन. आता चालू आहे आरतीला, आरती झाली का मग पुन्हा भेटतो तुम्हाला.
तिकडे जा, तिकडे तिकडे खिडकीतून. बघला.
फायनली आता आरती सुरू झाली आहे, बघू शकता. गणपती बाप्पा मंगलमूर्ती वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची जय जय.
फायनली आरती झाली, आता बाहेर आलो आणि साहिल गेलता पाव आणायला. आज पावभाजीचा बेत आहे रात्री. आणि बुशिंग आणि अजून आपले मक्के सुद्धा आहेत, बघूया. आणि आज जेवण सुद्धा बनवायला घेतलंय. आता काय बनवतात ते तुम्हाला नंतर सांगेन, मला माहिती आहे पण नंतर सांगेन. जरा थोडा जरा सबर करा काय आहे ते. आता याने मस्त पाव आणि काहीतरी तर वगैरे घेऊन आले मस्तपैकी पावभाजी करायला, पावाला लावायला. बघू शकता मस्त शेजवान राईस मगाशी सांगितलं तुम्हाला तो. आणि
द्याव का द्यावे
पनीरची भाजी, पनीर टिक्का.
पनीर टिक्का.
वाट घे वापस.
हा दे.
आता तो संपव,
तर बघा
हा
तो संपव.
मंथनची मजा बघा. मंथन किती खाशील आज?
आवरा.
आवर आवर ना असं जो तोंडाने बोल.
तीन वेळा.
तीन वेळा ओकशील ना ना नंतर. आता तुझा कसा डेंजर नाचतोस तू म्हणून दबाके का.
गाई live आलाय बघा व्हिडिओ. आणि कॉपी राईट आलाय अनिल दादाला.
बघू शकता आता फोटोशूटसाठी किती नखरं चालू आहेत. कॅमेरामॅन मला बोलवले, हिचा फोटो काढायचा, हिचा फोटो काढायचा. तर चला आता फोटो काढून देऊया ना मस्तपैकी. जाम नखरं गेले ना सकाळपासून.
कौशा सांगतो फोटो काढून दे, देतच तू. आता सांगतो नखरं करताना. कौशा सांगतो फोटो काढून दे. सकाळपासून.
आ, प्यारी समझ गई। <laughs>
मस्त आता फ्रेश वगैरे झालंय. आता चालू पुन्हा, आता जेवायला झालोय. नानी मगासपासून फोन करते, पप्पांनी मला किती कॉल केला. तर मी काही आतमध्ये होतो घरामध्ये, मोबाईल होता चार्जिंग चार्जिंग नाही तरी पण सेवन्टी वन पर्सेंट झाले आता. अजून रात जागवायची आहे. जायचं होतं मला मावशींच्या घरी, पण अचानक प्लॅन कॅन्सल केला. पाऊस सुद्धा खूप होता मगासपासून आणि खड्डे सुद्धा भरले, डेंजर खड्डे पडले आमच्या इथे शिलदेवा रोडला. त्यापेक्षा ती गोष्ट अवॉइडच करतो, परत तेवढ्या लांब जायचं बोलत तर जीवावर येतं माझे पण गाडी चालवायला. चला आणि आता जाऊ नाणींची इथं, दाखवतो तुम्हाला आज जागरणाला किती मजा करणार आहेत. कारण की पावभाजी तयार केली मगाशीच, पण मी दाखवली नाही. शेजवान राईस वगैरे सगळं काही बनवले ते प्र मंथन जेवत होतं तेव्हा तुम्हाला बघायला भेटलंच असेल. आणि आता केकसुद्धा आणले रात्रीला कापायला. आणि आपले भुशिंगासुद्धा उखडले म्हणजे झाले सगळं. मी तुम्हाला दाखवलं काहीच नाही. आज जेवणाचं बनवतं ते काही शूटच नाही केला. डायरेक्ट तुम्हाला जेव्हा खाऊ तेव्हा दाखवेन. फायनली बघू शकता तुम्ही नाचायला एकदम एक्साइटमेंट चालू आहे त्यांची सगळ्यांची. तुम्हाला दाखवतो सुपल्या वगैरे घेऊन गेले आणि पहिले नाचत होते मगाशी, पण आम्ही इकडे बेडरूम मध्ये आलो म्हणून. चला दाखवतोय, कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये.
बघू शकता आता नाचून दमली सगळी जण. आता फायनली आरती चालू झालेली आहे आणि पूर्ण आम्ही सोफे त्या साईडला सरकवलंय, कारण इथं नाचत होती सगळी मंडळी. मस्त नाचून बिचून झालेलं आहे मंडळींचा आणि थकल्यान बिचारी सगळी जण. आणि आजची शेवटची आरती आहे बाराची, आज jagran आहे. तर बघा जयदेव जयदेव बोलून टाका, आज मोकळा करा काम. पच्चीस जयदेव जयदेव हा जोरान मंथनला जाम मरला मी आज. चला
तू काय अजून पावभाजी तडका देते काय?
चल चाल सुरुवात करा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
फायनली आरती संपलेली आहे मस्तपैकी. आणि सगळी मंडळी बघू शकता. आता ना सुपली सोन्याचे हे ही ग्रँड एंट्री होणार आहे, पण मी तिथं सॉन्ग टाकेल कारण की कॉपीराईटचा जाम इश्यू येतं. हल्ली सगळे बघ, यांनी काय घेतले बघ, हिने टोपशी, हिने अंडा, तिने सूप, यांनी मी कसली बरणी आहे, लोणच्याची बरणी. आता झाडू द्यायचा बाकी आहे, झाडू कोणी घेतले?
बॉटल पण आहे, बॉटल बॉटल.
फायनली आता साहिलने केक घेऊन आले ganpati bappa morya. सुपली सोन्याचे बाजूलाच राहिला, तर केक कापून घेऊ पहिला. ए हॅपी बर्थडे ना रे बाबा ganpati bappa morya, ganpati bappa morya, mangal murti morya करिया. काही जंगरी घेतले, जंगरी डायरेक्ट. हा दाखवा दाखवा देवाला, देवाला दाखवा बघ. डेंजर एकदम सीन. हा का-, काला काला ए काला, बस बस निघा बाहेर. डेंजर रे सीन. केक तर खाऊन झालेला आहे मस्त. आता पावभाजी आणले, पण माझा मत असा होता का अजून अर्धा तास गेला असता नंतर पावभाजी आणले तरी चालला असता. हे बघ पावभाजी, तर नानी पावभाजी वाढते मस्तपैकी. तर मस्त पावभाजी नंतर आपण खाऊ. सध्या ना ते दाखवतो मला आतमध्ये खाता आणि पोरा बघूया. हे पावभाजी कशी लागते रे पोरांनो?
बाप रे बाप,
केक कसा लागला?
मस्त गणपती बाप्पा.
मग नानीने मस्त पाव घेऊन आले.
वया नका करू. आणि तीन तुकडं कर, तीन और चार पाच तुकडं करायचं.
एक पावाचं पाच तुकडे करायचे आपल्याला. चला तर यांना पाच द्या ना, पाच पोरांना. तरी फक्त मजाक मस्ती आहे, कोणी सिरियसली घेऊ नका.
जुगारा बाई.
जुगारे बाई वेडे झालेले हे लोक. पाटलांचा बैलगाडा नानीने घेऊन आलाय राडा.
काहीच नाचून दमलो आता आम्ही सगळी जण. आता अंताक्षरी खेळाचा विचार चालले, तर बघूया. हे बघा सगळी जण जमले अंताक्षरी खेळायला. त्याने टापडोल पण घेतले, पण टापडोल नाही वाजवायचा. तर बघूया अजून किती वेळ लागतो. दोन टीमा तयार होतात की तीन होतात त्याच्यावर डिपेंड आहे. मी त्याने सांगितलं मी दोन्ही बाजूने. हे बघ मस्तपैकी जमल्या सगळी जण. आता नाना सुद्धा बसल. हे चला सुरू करा.
दादा सारे का
मी तर वरती
सारे
कुठल्या तरी टीम मध्ये चला मी.
बघू शकता गाईस, सिंगर जवळ पण दिसतं तुम्हाला, सगळं सिंगर आहे. अरे अरे इकडे काय नाही तुमच्या टीम आले इकडे
तर गाईस तर एकमेकाला यो माझ्या टीम मध्ये पाहिजे, तो माझ्या टीम मध्ये पाहिजे. लय हैराण केले आई. अर्धा तास फुकट गेला पण काहीच नाही होणार. शेवटी भांडून भांडून एक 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 जायला लागला. तर बघूया अजून किती तयार होतात की नाही. मला तर वाटत नाही होणार पूर्ण.
गर्ल्स गर्ल्स बॉयज बॉयज
गर्ल्स गर्ल्स आणि बॉईज बॉईज वेगवेगळे, पण आम्ही मिक्स केलं. तर कोणच तयार होत ना. मला याच्या टीम मध्ये पाहिजे, मी त्याच्या टीम मध्ये. डेंजर एकदम सेम.
तुमच्या ह्याच्यानेच इथं बसले फक्त जा. ना बॉयज बॉयज देखला बाबा ना चुपस ना बॉयज बॉयज देखलं ना ना नाव त्याचा. अरे चुपस, तुम्हाला काय माहिती बॉय गर्ल गर्ल इकडे बस.
बघू शकता आता नानाला बॉईज मध्ये घ्यायला किती ओढा ताण चालू आहे. ते बघ दोन्ही पोरं ओढा ताण करतायत पप्पाला टीम मध्ये घ्यायला. <laughs> बाई नानाला लोलवलंय.
अरे टीम मध्ये किती वाज
बस इथं आधी
टीम मध्ये आला, इथून घेतून इथपर्यंत आला म्हणजे टीम मध्ये आला.
राहा इथं. इथं राहा ना बाबा. इथं राहा. इथं राहा बाबा, इथं राहा. चला घराला. इथं राहा बाबा.
आमच्या टीमचा मेंबर मंथन.
अरे या इकडे, या इकडे. चला.
चला येतो येतो, चला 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 चला. हा हे बघ, ही बॉईजची टीम इकडे जमली, एक लेडीज तिकडे, दोन तीन इकडे लेडीज ही बघ इथपर्यंत.
ए, चालेल. तुम्ही करा. ए, दीदीला विसरला.
चला त्यांना अक्षर द्या.
पूजा, पू पू.
तू अक्षर आले मुलींसाठी, चला.
आला. कोण गर्ल्स गर्ल्स इकडे.
बोला मी ईशा बोलतो.
जो वरून बोल आपला. जा जा जा. बोल.
हे बोला, चला बोला, चला पटकन.
ए बस बस.
ए कसला असतो पहिले?
ए बस.
बोला काय? अरे पिकली बागाचा पिकला नाही तो
हे बोला बोला.
काय काय?
आंबा. बाबा आई तिचे बोलते लग्नाला दोन वर्ष.
दोन वर्ष ना थांबायचा, आता हे वर्षी करून टाकायचा.
वरून बोला.
वरून र
बदामाचे झाडाखाली बोल.
बोला
काय?
बोला. बदामाचे झाडाखाली मंथन रांगोल्या काढी तो ग, बदामाचे झाडाखाली मंथन रांगोल्या काढी तो ग, चिऊला घेऊन शी तो रांगोल्या साप करीत ग. बस ग ग ग ग.
गणपती
गणपती देवा तूच मला हवा, तुझ्यासारखं व्हावं असं वाटतंय मला, ओ वाटतंय मला. एका वर्षानं पाहुणा आयला आयला गणपती आला गणपती माझ्या घराला.
एका वर्षानं पाहुणा
ल
ल
लाल दुपट्टा उड़ गया तेरे हवा के झोंके से, तुझको पिया ने देख लिया.
सनईचा सूर कसा वाऱ्याने घुमला, ढगांचा डोल घुमू लागला. ते पुढचं काय माहिती?
मम्मी.
गजानना श्री गणराया आदी बंधू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी बंधू तुझ मोरया.
रिको
याद करेगी तेरिया.
एक दोन.
तीन.
नानानी का तुला प्यार केला? ए तुम्ही पुढे नका नाही रे, मागे थांबा ना तिकडे.
गेला
ए ई बोला, ई चला ई वरून. हा.
इमली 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 डोळे माझे बाप्पाचे,
दिवाणी कान माझे बाप्पाचे.
चे चे चांदण्याचे चुकीचं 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 चे चे चे.
त त त त वाद होते पात.
टिम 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 बारा टिपला. बी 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 बी.
गणी माझ्या आर राजाच राजगण राज. टिम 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 टिंबाली ली ली ली.
लिली ली बोला. अरे
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. च च च च च च च च च.
बोलून घेतले ना.
बोल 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 बोल.
ना बोलले बोलले.
ए बोल बोल.
ए अरे दादा बोलले ना माझी.
च च परत च.
सोनेरी फुलेल्या कंठीमध्ये येऊन देशील का मला मिठीला? ल ल.
बोला रे लवरून पोरानो. ए परत परत नाही, चल परत परत नाही. लंबोदर तू विनायका बोला आता.
लंबोदर विनायका मयूर
एक दंत तू.
आता तू कशी बोलता?
बोला बोला.
एक दंदू तू
अरे ये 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 इथं.
द्या पास, द्या पास, पास द्या.
चल आमचं.
या या या.
अरे ये
पास द्या, मी पास दे. मम्मी प्लीज पास दे.
या या रे
करवली नाचते.
ला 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 ला
पिंट्या दादा गेला जीव.
अरे तोली का आले.
ल ल ल झाला झाला. आता अक्षर दे ना.
मला माहिती आहे.
वल्लव रे नाखवा ओ वल्लव रे रामा.
वलवारे
तर दर्याचा राजा ज
जर ज
जास्वंदीचा फुल लाल,
जनगण मन.
जास्वंदीचा फुल लाल लाल ग जास्वंदीचा फुल लाल.
भेंडीचा फुल.
ए तू काही पण असो, तू काही पण असो, तू काही पण असो. ए तो काही पण असो, जास्वंदीचा फुल लालच होता, तो भेंडीचा आम्ही चेंज केला ना. मग जास्वंदीचा फुल लालच आहे ना, बरोबर बोलले तो. ही चुकीची बोलता माझी.
जास्वंदीचा फुल लाल लाल ग जास्वंदीचा फुल लाल, गणरायाला आणि लाल
आधार.
अरे गणरायाला आणि दाल.
डोल
ढगाला लागली कळ, पाणी टणटण.
पाणी
डले डमरुला
ल ल ल ल ल.
पाय पाय.
ड
अरे ड कसा आहे?
ल ल ल ल ल.
ल ल.
ला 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 रे किती किती हो रे.
लालबागचा राजा बसलाय माझा मुंबईच्या बाजारात.
बसलाय माझा मुंबईच्या बाजारात. ए आमच्या याला कवट कर.
चला तर गाईज, आता मी live जातो. बस झाला, जास्त मोठी व्हिडिओ झाली तर बघत राहा आता live. आता आम्ही जार जागरण केले पूर्ण. आता सकाळचे बघा किती वाजले, बघितलं ना तुम्ही किती वाजले? एक दोन, इथे एक कोपऱ्यान फोन बोलतोय, त्यांनी तो भरला पावले डायरेक्ट डायरेक्ट. आम्ही गेलो होतो पत्ता टाइमपास. दोन रुपये डाव, दोन रुपये आली. निखिल जिंकला, नाना जिंकला, मस्त आहे की तंगरा लांब करून बसले नानाचा. चला, आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. दाखवतो मला, सबस्क्राईब नको करू पहिला त्याची चिल्लर दाखव दाखव अजून दाखव. फुल जेब भर गया, इतना चिल्लर है.
मी हारलो आज, जाम हारलो. दोन दिवस कंटिन्यू जिंकत होतो, जास्त नाही पन्नास साठ रुपये जिंकत होतो. आम्ही टाइमपास केलतो बारा वाजेपर्यंत. आज jagran होतं म्हणून केलो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये विसर्जनाच्या. चला बाय बाय.